नमस्कार मित्रांनो, ओम साईराम. अ, मित्रांनो, अ, श्री साई समर्थ मोटर्स वाहन बाजार हे आंबेगाव ट्रेड सेंटरच्या शेजारी अ, शिवानंद हॉटेल समाधान खानावळच्या समोर मंचर मणिपूर खानवस्ती येथे आहे. आमची दुसरी कुठलीही शाखा नाही. अ, ज तुम्ही गाडी पाहायला येताना श्री साई समर्थ मोटर्स वाहन बाजार आहे की नाही हे खात्री करून घ्या आणि मगच गाडी पहा. अ, तुम्हाला संपर्कासाठी माझा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याहत्तर तेहतीस चौऱ्याहत्तर आणि ऑफिसचा नंबर आहे एकोणनव्वद नव्याण्णव वीस एकोणनव्वद अठ्ठ्याण्णव. अ, मित्रांनो, कधीही काहीही अडचण आल्यास अ, जरूर ह्या नंबरला संपर्क करा. तुम्हाला अ, त्याचं निवारण करून भेटेल. खात्री करून या, खात्री करून श्री साई समर्थलाच भेट द्या. धन्यवाद.
आणि मित्रांनो, तुम्ही जवळपास कुठं आला आणि तुम्हाला लोकेशन काय श्री साई समर्थ मोटर्स वाहन बाजार तुम्हाला अगर भेटायला काय अडचण पडली तर नक्की त्या फोनवर फोन करा आणि आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. साई समर्थ मोटर वाहन बाजारचे जे एक्झिक्युटिव्ह आहेत ते तुम्हाला नक्की हेल्प करून ह्या साई समर्थ मोटर्सपर्यंत घेऊन येतील. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रितेश, प्रितेश ऑन स्पॉटमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज बरेच दिवसापासून तुमच्या कमेंट्स होत्या की सी एन जी कॅरी दाखवा किंवा Tata Ace दाखवा, अशा बरेच प्रकारच्या गाड्या आज आपण घेऊन आलोय, ज्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा डिझेल आणि सी एन जी या दोन्ही प्रकारच्या गाड्या तुम्हाला बऱ्याचशा क्वांटिटीमध्ये बघायला भेटतील. आणि मित्रांनो, एक चांगला एक तुम्हाला एक स्पॉट आहे की जिथं तुम्हाला या सगळ्या गाड्या अवेलेबल होऊन जातील, कारण की बरेचसे मित्र असतात जे त्यांना कमेंट बॉक्समध्ये टाकलेले असतात की Tata Ace आहे का किंवा सी एन जी कॅरी आहे का, तर तुम्हाला या बऱ्याचशा व्हरायटीज ह्या कुठं बघायला भेटतील तर मित्रांनो बघायला भेटतील तुम्हाला मंचर इथं. तर जास्त वेळ न करता जे श्री साई समर्थ मोटर्स वाहन बाजार मंचर इथले जे डायरेक्टर आहेत आपले दत्ता साहेब, त्यांना आपण भेटणार आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, आपल्या जे शोरूम आहे त्याच्याबद्दल जरा सांगा की ह्या ज्या Tata Ace आणि टा मारुती सुपर कॅरीज आहेत ह्याच्या ह्याच्यावर लोन फॅसिलिटी आहे का तुमच्याकडं?
हो आहे.
लोन फॅसिलिटी
सर्व कुठल्याही कुठल्याही प्रकारचे वाहन असू द्या, कुठल्याही प्रकारच्या वाहनावर आम्ही सत्तर ऐंशी टक्के लोन करून देऊ.
बरोबर.
स मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सिबिल जरी डाऊन असेल, सिबिल स्कोअर कमी असेल, घरातली एखादी व्यक्ती त्याचं सिबिल डाऊन असेल तरीही त्याला लोन करून दिले जाईल.
बरोबर.
बरोबर. तर मित्रांनो, लोन फॅसिलिटी सगळं अवेलेबल आहे श्री साई समर्थ मोटर्स वाहन बाजार मंचर येतं. आणि ह्यांचे फोन नंबर आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलेच आहेत. काय अडचण पडली मित्रांनो तर नक्की फोन करा. जे साई समर्थ मोटर्सचे जे एक्झिक्युटिव्ह आहेत वाहन बाजारचे, ते ते तुम्हाला ऑन स्पॉट जिथं तुम्ही असाल तिथं तुम्हाला गाईड करून इथपर्यंत घेऊन येतील. शाखा फक्त एकच आहे म्हणून कुठेही जायची जरूरत नाही. तुम्हाला फक्त एवढं लक्षात ठेवायचं आणि यांची शाखा कुठेही बाहेर नाही आहे. म्हणून श्री साई समर्थ मोटर वाहन बाजार मंचर, खानावळ कुठली आपली?
समाधान खानावळ.
समाधान खानावळच्या अपोजिट साईडला हे मोटर्स आहे. आणि यांचे फोन नंबर आणि ॲड्रेस मी नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. काय अडचण पडली तर नक्की फोन करा. तर जास्त वेळ न करता आपण पहिले गाड्यांकडे जाऊ, गाड्यांचे सगळे डिटेल्स घेऊ आणि मग परत एकदा बोलू. तर चला मित्रांनो. तर सर, पहिल्या गाडीची आपले डिटेल्स काय?
ही ही आहे Tata Ace S T model. Model आहे दोन हजार एकोणीस. इन्शुरन्स एक वर्षाचा आहे, पासिंग दोन वर्षाचं करून मिळेल. याची किंमत आपण ठेवलेली चार लाख रुपये. समोर आल्यानंतर थोडंफार आपण कमी जास्त करून देणार आहोत.
तर मित्रांनो, निगोशिएबल रेट असेल, काही प्रॉब्लेम नाही. ह्या टाटाचा एस आहे, चार लाख रुपये आपल्याला श्री साई समर्थ मोटर्सने आपल्याला कोट केलेली प्राईस आहे. ट्रक तुम्ही बघितला असेल, निगोशिएबल प्राईस सगळे असतील, काही प्रॉब्लेम नाही. मंचर इथं श्री साई समर्थ मोटर्सचं हे शोरूम आहे. तर ह्या होता टाटाचा एस मॉडेल आणि गाडी तुम्हाला चार लाख रुपयामध्ये कोट केलेली प्राईस आहे. ऑन टेबल नक्कीच ह्या गाडीमध्ये निगोशिएबल होईल. तर सर, पुढच्या ट्रकची आपल्या काय किंमत आहे आणि काय डिटेल्स आहे?
सर, ही आहे टाटा मेगा एक्सल, मॉडेल आहे दोन हजार सोळा.
हम्म
याचं पासिंग आठ महिने आहे. इन्शुरन्स आपण नवीन काढून देणार आहे.
बरोबर,
किंमत आपण ठेवलेली आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार. याची पण समोर आल्यानंतर कमी जास्त करून देऊ.
फर्स्ट ओनरमध्ये.
फर्स्ट ओनर गाडी.
तर मित्रांनो, बऱ्याचशा गाड्या इथं फर्स्ट ओनरमध्येच आहेत आणि ह्या टाटाचा मे Tata Ace मेगा गाडी आहे. गाडीची किंमत दोन लाख पंच्याहत्तर हजार कोट केलेली प्राइस आहे. नक्की ह्याच्यामध्ये पण तुम्हाला एक निगोशिएबल प्राइस होऊन जाईल. तर ह्या पूर्ण मागून पूर्ण बॉडी बघून घ्या गाडीची. ह्याला फक्त तुम्हाला वरती कपडा टाकला की फुल बॉडी पॅक होऊन जाईल. तर ह्या होता मित्रांनो टाटाची मेगा गाडी. तर सर, आपल्या तिसऱ्या सुपर कॅरीची काय डिटेल्स असेल?
Maruti super carry गाडी आहे, सी एन जी व्हर्जन आहे. मॉडेल दोन हजार अठराचा आहे. याचं पासिंग अकरा महिने आहे आणि इन्शुरन्स नवीन आपण काढून देणार आहोत. याची किंमत आपण ठेवलेली आहे चार लाख सत्तर हजार. समोर आल्यानंतर कमी जास्त करून देऊ आपण.
सी एन जीमध्ये
सी एन जीमध्ये, सी एन जी आणि पेट्रोल.
पेट्रोल. तर मित्रांनो, सी एन जी आणि पेट्रोलमध्ये टाटाची मारुतीची सुपर कॅरी गाडी सी एन जीमध्ये गाडी बघायला गेलं तर मित्रांनो फुल बॉडी पॅ ह्याच्यामध्ये येते, बनवलेली पूर्ण बॉडी आहे. गाडी पूर्ण बघून घ्या. गाडीचे टायर्स पण चांगले आहेत. एम एच चौदाच्या पासिंगमध्ये गाडी आहे.
आणि सी एन जीमध्ये गाडी येते आणि ही गाडीची प्राईस चार लाख सत्तर हजार रुपये अ, श्री स्वामी श्री साई समर्थ मोटर्सनी कोट केलेली प्राईस आहे आणि नक्कीच ह्याच्यामध्ये एक निगोशिएबल प्राईस होऊन जाईल. तर ही होती मित्रांनो मारुतीची सुपर कॅरी गाडी सी एन जीमध्ये. पुढच्या सुपर कॅरी सी एन जीची काय डिटेल्स आहे?
अ, मारुती कंपनीची सुपर कॅरी आहे, C N G petrol, मॉडेल दोन हजार एकवीसचं आहे.
बरोबर
याचं हे पेपर स- आठ महिने चालू आहेत, इन्शुरन्स पासिंग आठ महिने चालू आहे.
बरोबर.
किंमत आपण सहा लाख ठेवलेली आहे, थोडंफार कमी जास्त करून देऊ.
तर मित्रांनो, सहा लाखात C N G super carry. गाडीचा मॉडेल बघायला गेलं तर पासिंग दोन हजार एकवीसचाच मॉडेल आहे, म्हणजे एकच वर्ष झालेला जुना मॉडेल आहे. गाडीला बॉडी विडी वगैरे बनवलेली आहे आणि आतमधून पूर्ण बॉडी बघून घ्या गाडीची. आतमध्ये सीट वगैरे सगळ्या चांगल्या नवीन कंडिशनमध्येच आहे. गाडीला फक्त एकच वर्ष झालेलं आहे. गाडी पूर्ण बघून घ्या. तर ही गाडी मित्रांनो सहा लाख रुपये श्री साई समर्थ मोटर्सनी कोट केलेली आहे. ऑन टेबल नक्कीच ह्याच्यामध्ये निगोशिएबल होईल आणि ह्याचा इन्शु पासिंग दोन हजार तेवीसपर्यंत क्लिअर आहे, सहाव्या महिन्यापर्यंत. तर ही होती मित्रांनो सुपर कॅरी गाडी. तर अशोक लेलँड, तर काय डिटेल्स आहे?
अशोक लेलंड दोस्त गाडी आहे, एल एस मॉडेल, मॉडेल दोन हजार सतराचा आहे. याचं इन्शुरन्स आणि पासिंग सात महिने चालू आहे.
बरोबर
आणि अ, याची किंमत आपण ठेवलेली आहे पाच लाख रुपये. त्याच्यातनं कमी जास्त आपण करून देऊ, लोन सुविधा उपलब्ध आहे.
बरोबर. तर मित्रांनो, अशोक लेलँडचा टेम्पो आहे आणि पाच लाख रुपये आपल्याला श्री साई समर्थ मोटर्सनी कोट केलेली प्राईज आहे. ऑन टेबल नक्कीच निगोशिएबल होईल. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडी एम एच चौदाच्या पासिंगमध्ये, एम एच चौदा G D double five eight five गाडीचा नंबर आहे. गाडीला पूर्ण बॉडी केलेली आहे, फक्त वरती तुम्ही कपडा टाकला तर तुमची गाडी पूर्ण तुम्हाला गाडी फुल बॉडी पॅकमध्ये मिळून जाईल. तर ही होती मित्रांनो अशोक लेलँडची टेम्पो आणि ह्याची प्राईस आपल्याला पाच लाख रुपये श्री साई समर्थ मोटर्सनी कोट केलेली आहे. पाच लाखामध्ये पण मित्रांनो एक निगोशिएबल रेट असेल, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला गाडी आवडली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, नक्की फोन करा. तुम्हाला नक्की आपल्या चॅनलचं नाव सांगा, तुम्हाला ह्या गाडीमध्ये पण एक चांगला डिस्काउंट मिळून जाईल. तर ही होती मित्रांनो अशोक लेलँडची टेम्पो आणि पाच लाख आपल्याला साई समर्थ मोटर्सनी कोट केलेलं आहे. तर आपल्याला दुसरा एक अजून एक सा अशोक लेलँडचा टेम्पो मिळालेला आहे एम एच बाराच्या पासिंगमध्ये. तर सर, ह्या गाडीचे काय डिटेल्स असतील?
ही आहे अशोक लेलंड दोस्त प्लस पाच बोल्टी, मॉडेल दोन हजार वीसचं आहे.
बरोबर
याचे इन्शुरन्स पासिंग आपण करून देणार आहोत नवीन.
बरोबर
याची किंमत आपण ठेवलेली आहे सहा लाख पन्नास हजार. याच्यामध्ये पण आपण समोर आल्यानंतर कमी जास्त करून देऊ, योग्य किंमत लावू आणि लोन करून देऊ.
बरोबर. तर मित्रांनो, एम एच बाराच्या पासिंगमध्ये आहे गाडी आणि गाडी साडेसहा लाख रुपये आपल्याला श्री साई समर्थ मोटर्सनी कोट केलेली आहे. गाडी अं, चं वर्ष आहे ऑगस्ट दोन हजार वीसचीच गाडी आहे, म्हणजे आता सर्वसाधारण एक दोन वर्ष होतील गाडीला. साडेसहा लाख रुपयामध्ये अशोक लेलँड दोस्त प्लस गाडी. ह्या टेम्पो दोस्त आहे, म्हणजे एकदम मोठी बॉडी असते याची आणि चांगल्या कंडिशनमध्ये, टायरची कंडिशन पण ठीक आहे आणि फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. तर ही होती मित्रांनो अशोक लेलँडची दोस्त प्लस गाडी. साडेसहा लाख रुपये आपल्याला श्री साई समर्थ मोटर्सनी कोट केलेले आहेत आणि ह्या ह्या साडेसहा लाखमध्ये पण एक निगोशिएबल प्राईस असेल. तर सर, टाटाचा एस मॉडेल काय डिटेल्स आहे?
ही गाडी आहे Tata Ace S T model. Model दोन हजार चौदाचा आहे.
बरोबर
इन्शुरन्स पासिंग मार्च दोन हजार तेवीसपर्यंत चालू आहे. याची किंमत आपण ठेवलेली आहे दोन लाख नव्वद हजार. लोन सुविधा उपलब्ध आहे. समोर आल्यावर कमी जास्त करून देऊ.
बरोबर. तर मित्रांनो, टाटाचा एस गाडी दोन लाख नव्वद हजार रुपये एक निगोशिएबल रेट असेल. गाडी दोन हजार चौदाचा मॉडेल आहे आणि पासिंग याची दोन हजार तेवीसपर्यंत अप्रूव्ड आहे आणि इन्शुरन्स पण दोन हजार तेवीसपर्यंत आहे. अठरा एक दोन हजार तेवीसपर्यंत इन्शुरन्स आहे, पासिंग दोन हजार तेवीसपर्यंत आहे आणि ह्या दोन दोन हजार चौदाचा टेम्पो आहे आणि गाडीची प्राईस श्री साई समर्थ मोटर्सने आपल्याला दोन लाख नव्वद हजार रुपये ठरवलेली आहे आणि ही ऑन टेबल नक्कीच निगोशिएबल होऊन जाईल. तर ह्या होता मित्रांनो टाटाचा एस मॉडेल, एकदम चांगला टेम्पो आहे. दोन लाख नव्वद हजार रुपयामध्ये पण निगोशिएबल रेटमध्ये ठरवलं आहे. तर ही गाडी पण तुम्ही एकदा बघून घ्या. ऑन टेबल नक्की या गाडीमध्ये पण प्राईस एक कमी जास्त होऊन जाईल. तर हे होता मित्रांनो टाटाचा एस मॉडेल. तर sir, Tata Ace zip model काय डिटेल्स आहे?
अ, ही टाटा कंपनीची झिप गाडी आहे. मॉडेल दोन हजार सतराचं आहे. याचं इन्शुरन्स पासिंग आम्ही करून देणार आहोत. एक वर्षाचा इन्शुरन्स मिळेल, दोन वर्षाचं पासिंग मिळेल. याची किंमत आपण दोन लाख चाळीस रुपये ठेवलेली आहे.
तर मित्रांनो, टाटाचा एस झिप मॉडेल ह्या एकदम कॉम्पॅक्टमध्ये टेम्पो आहे आणि प्राइस काय कोट केलं?
दोन अ, दोन चाळीस.
दोन लाख चाळीस हजार रुपये आपल्याला कोट केलेली प्राइस आहे. एम एच चौदाच्या पासिंगमध्ये येतो. गाडीचा नंबर आहे एम एच चौदा G D two one nine six. गाडी एकदा पूर्ण बघा, फुल फुल बॉडी पॅकमध्ये येतो गाडी आणि एक चांगल्या कंडिशनमध्ये आणि एम एच चौदाच्याच पासिंगमध्ये. तर दोन लाख चाळीस हजार रुपये आपल्याला श्री साई समर्थ मोटर्सने आपल्याला कोट केलेली प्राइस आहे. नक्की या टेम्पोमध्ये जाता येईल, कारण की वरती पूर्ण गाडी बॉडी पॅक आहे. तुम्हाला फक्त गाडी घरी न्यायची आहे, पूजा करायची आहे आणि डायरेक्ट बिझनेसला चालू करायचं आहे. तर ह्या पण एक चांगला टेम्पो बघता येईल, टाटाचा झिप टेम्पो दोन लाख चाळीस हजार रुपये आपल्याला श्री साई समर्थ मोटर्सनी कोट केलेली प्राइस आहे. तसंच जितो काय प्राइस आहे?
ही महिंद्रा कंपनीची जितो गाडी आहे. त्याच्यातलं सात सोळा मॉडेल आहे.
बरोबर,
मॉडेल दोन हजार अठराचं आहे. याचं इन्शुरन्स आणि पासिंग चार महिने चालू आहे. पेपर सगळे क्लिअर आहेत. किंमत आपण याची ठेवलेली आहे तीन लाख पन्नास हजार. कमी जास्त करून देऊ.
तीन लाख पन्नास हजारमध्ये टाटाचा महिंद्राचा जितो गाडी दोन हजार तेवीसपर्यंत पासिंग बरोबर आहे आणि इन्शुरन्स पण दोन हजार तेवीसपर्यंत आहे आणि गाडीचा मॉडेल दोन हजार अठराचा आहे. साडेतीन लाख रुपये आपल्याला महिंद्रा जितोसाठी आपल्याला श्री साई समर्थ मोटर्सनी कोट केलेली प्राइस आहे. गाडी तुम्ही बघितलीच असेल, एक चांगला लगेच बिझनेस चालू करायसाठी बॉडी पण गाडीची आहे चांगली. वरती तुम्ही ताडपत्री मारली की तुम्हाला गाडी एकदम बिझनेसला चालू होऊन जाईल. तर ह्या गाडीची प्राईस पण आपल्याला साडेतीन लाख रुपये श्री साई समर्थ मोटर्सने आपल्याला कोट केलेली आहे. तर ह्या टेम्पोमध्ये नक्की निगोशिएबल होईल. तुम्ही नक्की या ऑन टेबल बसा आणि ह्या टाटा जितो तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. तर सुपिरियो, महिंद्रा सुपिरियो सुप्रो सुप्रो तर एम एच बाराच्या पासिंगमध्ये, तर काय डिटेल्स आहे?
ही महिंद्राची सुप्रो गाडी आहे, चार गिअरवाली महिंद्रा सुप्रो मिनी ट्रक. याची क याचं मॉडेल आहे दोन हजार वीसचं. याचं इन्शुरन्स सहा महिने चालू आहे, पासिंग संपलेलं आहे, पासिंग आपण नवीन करून देणार आहेत. किंमत आपण ठेवलेली पाच लाख रुपये. त्याच्यामध्ये पण निगोशिएबल आहे, कमी जास्त करून देऊ आपण.
बरोबर. तर मित्रांनो, बरेच दिवसापासून जी कमेंट येत होती की आपला टेम्पोचा व्हिडिओ काढा, तर टेम्पोमध्ये आज बराचसा मॉडेल आलेला आहे आणि ह्या मॉडेल आहे दोन हजार वीसचा. पाच लाख रुपये आपल्याला श्री साई समर्थ मोटर्सनी कोट केलेले प्राईस आहे. एम एच बाराच्या पासिंगमध्ये आहे. एम एच बारा S F nine zero seven six गाडीचा नंबर आहे, नाईन थ्री सेवन सिक्स. तर ह्या पण एक चांगला टेम्पो आहे. वरती बॉडी वगैरे केलेली आहे गाडीचं आणि एक हेवी ड्युटीचं टॅग पण लावलेलं आहे आणि पाच लाख रुपये आपल्याला श्री साई समर्थ मोटर्सनी कोट केलेली प्राईज आहे. तर ह्या टेम्पो पण मित्रांनो बघायला काही हरकत नाही, चांगला आहे. महिंद्राचा मोठा मजबूत टेम्पो आहे आणि वरची बॉडी पण तुम्हाला केलेली आहे. वरती ताडपत्री मारली की लगेच गाडी तुम्ही बिझनेसला चालू करू शकता. तर ह्या मॉडेल पाच लाखामध्ये आणि नक्कीच ह्याच्यामध्ये पण निगोशिएबल होईल. दोन हजार वीसचा मॉडेल आहे, दोनच वर्ष जुनी मॉडेल आहे. पाच लाख रुपये आपल्याला श्री साई समर्थ मोटर्सनी कोट केलेलं प्राईज आहे. नक्की ह्याच्यामध्ये पण एक निगोशिएबल प्राईस होऊन जाईल. तर ही होती मित्रांनो महिंद्राची सुपिरियो गाडी. आता super carry C N G, तर सर काय डिटेल्स असतील?
Super carry C N G model दोन हजार वीसचा आहे. एक वर्षाचा इन्शुरन्स नवीन मिळेल, पासिंग दोन वर्षाचं करून मिळेल. याची किंमत आपण पाच लाख नव्वद हजार रुपये ठेवलेली. गाडी पूर्ण ओरिजिनल ज्युनियन गाडी आहे.
तर मित्रांनो सुपर कॅरी सी एन जीमध्ये गाडीला पूर्ण बघून घ्या. सी एन जी मॉडेल आहे. पाच लाख नव्वद हजार रुपये आपल्याला श्री साई समर्थ मोटर्सनी कोट केलेली आहे आणि गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. दोन हजार वीसचाच मॉडेल आहे आणि एम एच चौदाची पासिंग आहे, एम एच चौदा पासिंग आहे. गाडीचा नंबर आहे एम एच चौदा H U eight one one zero. तर पाच लाख नव्वद हजारमध्ये ही सी एन जी गाडी तुम्हाला मिळून जाईल. आणि सुपर कॅरी म्हटलं तर मित्रांनो एक चांगला सी एन जीमध्ये तुम्हाला ॲव्हरेज पण मिळून जाईल. तर ही गाडी तुम्हाला पाच लाख नव्वद हजारमध्ये पण एक निगोशिएबल प्राईसमध्ये श्री साई समर्थ मोटर्सनी कोट केलेली आहे. तर मित्रांनो इथं बघायला गेलं तर मित्रांनो ह्या सगळा आजचा व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये आज तुम्हाला म सुपर कॅरी महिंद्राच्या, जितो, टाटाच्या ह्या साईडला बघायला गेलं तर मित्रांनो तिकडं पण Tata Ace होती आणि ह्या टाटा सगळ्या गाड्या सी एन जीच्या गाड्या बऱ्याचशा तुम्हाला अशा गाड्या बघायला भेटल्या, ज्याच्यामध्ये तुम्हाला ज्या प्राईस सांगितल्या तुम्हाला गाडी आवडली तर ह्या श्री साई समर्थ मोटर्स तुम्हाला मंचरमध्ये यायला लागेल. त्यांचे ॲड्रेस आणि फोन नंबर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. त्या सगळ्या गाड्या तुम्हाला कधी कुठलीही ह्याच्यातली आवडली असेल गाडी तर नक्की तुम्ही साई समर्थ मोटर्स मंचरमध्ये येऊन तुम्ही या गाड्या बुक करू शकता आणि ज्या पण प्राईस सांगितल्या त्या सगळ्या निगोशिएबल असतील.
तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या पूर्ण गाड्या, ज्याच्यामध्ये तुम्ही बऱ्याचशा सुपर कॅरीज बघितल्या, सी एन जीमध्ये, डिझेलमध्ये बघितल्या, महिन टाटाची एस गाडी बघितली, टेम्पो होता, त्या सगळ्या गाड्या बघितल्या. मित्रांनो, जे रेट सांगितले त्याच्यामध्ये नक्की डिस्काउंट होऊन जाईल. निगोशिएबल रेट्स आहेत. काय असतं निगोशिएबल ह्याच्यासाठी असतं की आपण जेव्हा इथे येतो तेव्हा आपल्याला काय ना काय अपेक्षा असते की काय ना काय पुढच्या माणसाने कमी कराव्या. तर त्यासाठी आपल्या चॅनलतर्फे आला नक्की सांगा, तुम्हाला एक चांगला डिस्काउंट मिळून जाईल. श्री साई समर्थ मोटर वाहन बाजार मंचर इथं शाखा अजून कुठेही नाही आहे. आल्यानंतर जे समोरचं खानावळ कुठलं आपलं,
समाधान खानावळ त्याच्या अपोजिट साईडनी आणि आंबेगाव ट्रेड सेंटरच्या शेजारी.
तर हे समाधान खानावळच्या अपोजिट साईडला आणि आंबेगाव ट्रेड सेंटरच्या शेजारी हे श्री साई समर्थ मोटर वाहन बाजार मंचर इथं एक कमर्शियल गाड्यांचं जवळजवळ नव्वद गाड्यांचा स्टॉक आहे.
आंबेगाव ट्रेड सेंटरच्या शेजारी.
तर तुम्हाला ह्या सगळ्या गाड्या बघायला मिळतील. तर तुम्ही या, नक्की भेट द्या आणि आवडती गाडी तुमच्या घरी घेऊन जावा. पूजा करा आणि दुसऱ्या दिवसापासून बिझनेस चालू करा, कारण की सगळ्या गाड्या एकदम बेस्ट टू बेस्ट कंडिशनमध्ये आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, इथंच तुमची रजा घेतो. नवीन मित्र बघत असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सांगितल्याप्रमाणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर पण अवेलेबल आहे, नक्की फोन करू शकता. ॲड्रेस पण पूर्ण दिलेला आहे, गुगल मॅप लोकेशन पण दिलेलं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, इथंच तुमची रजा. तर ठीक आहे मित्रांनो, इथंच तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की एक फोन करायची जी वेळ आहे, साधारण ऑफिस आपलं नऊ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत असतं, बरोबर?
हो, बरोबर.
तर नऊ ते सातच्या दरम्यान तुम्ही कधी पण फोन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जे श्री साई समर्थ मोटर्सचे जे एक्झिक्युटिव्ह आहेत किंवा डायरेक्टर आहेत तुम्हाला समोर बोलतील आणि तुमच्या जे प्रश्नांचे निवारण पण करून टाकतील. तर ठीक आहे मित्रांनो, इथं तुमची रजा घेतो. नवीन मित्र बघत असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जुन्या मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुप आणि फेसबुकवर पण शेअर करा, जेणेकरून त्या तुमच्या मित्रांना माहिती पडू द्या की श्री साई समर्थ मोटर्समध्ये ज्या गाड्या आहेत वाहन बाजार मंचर, त्या त्यांच्या आवडीच्या आहेत की नाही. तर ठीक आहे मित्रांनो, इथं तुमची रजा घेतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.